मित्रांनो नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. रोजचा आपला नमस्कार आहे तुम्हाला, पण आज तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि माझ्यासाठी बी सरप्राईज आहे.
आज आम्ही तिघ जण मिळून आहे इथं.
हा, आणि ताई बी आहे बरं का, कॅमेरा धरलाय. ती म्हणली नका बाया, मला आता झोपीतनं उठलीये म्हणली.
आता सध्या
किती वाजले बघा की, 12:30 वाजले त्या.
रात्रीचे 12:30 वाजले.
आणि 12:30 वाजता ही व्हिडिओ उद्याच्याला 1:30 वाजता पडणार आहे, म्हणजे आज 1:30 वाजताच, 12च्या बरोबर दुसरा दिवस लागला.
हा
तर ही काय बघतायत की तुम्ही टर्पी टर्पी.
ट्रॉफी Trophy trophy.
लय म्हणजे लय मला भारी वाटायला लागलंय बघा. आणि ह्यात तुमचं उत्तेजन बक्षीस काय हाय बघा.
तिसरं क्रमांकाचं बक्षीस भेटलेलं आहे. माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोण होणार महाराष्ट्राचा रील स्टार ही बक्षीस त्यांनी म्हणजे स्पर्धा होती, त्यातलं आम्हाला तिसरं बक्षीस भेटलेलं आहे.
वाचा की सगळंच वाचून दाखवा.
कार्यसम्राट माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाराष्ट्राचा फेवरेट रील स्टार तृतीय क्रमांक म्हणून असं ट्रॉफी भेटलेली आहे. आणि तिसरं बक्षीस होतं 31,000चं आणि ह्यात आम्हाला भेटलेलं आहे.
तर मित्रांनो खरंच बरं का लय भारी वाटायलंय. म्हणजे आम्हाला असा विश्वास पण नव्हता की होय बाबा आपण महाराष्ट्राचं रील स्टार बनल आणि आपल्याला ही नशिबात फळ भेटल, ती बी दीपक आबा साळुंखे यांच्या हस्ते. खरंच लय भारी. आणि तिथं स्टेजवर चढताना नुसती मान गर्वानं उंचानं असं इतकं भारी वाटलं ना की काय बोलायलाच नको. आणि माझ्या आयुष्यातली पहिली ट्रॉफी ही, आयुष्यातली पहिली.
आणि ही जी तुम्हाला वाटतंय ती म्हणता ही नुसतं मोकळा कागद आहे का, तर कागद नाही मित्रांनो. बाबा ह्यात पैशाचे पाऊस आहे बघा बाई, पैसे आहे
पैसे आहेत.
आपल्या गरीबासाठी
नवीन चेस
बघा, नवीन चेस आहे
किती लाखात.
नवीन चेस नवीन चेस not आहे
बघा, हे सगळ्या नोट आहे हे बघा.
आयुष्यातली पहिली ट्रॉफी, आयुष्यातील पहिलं पैसे
आणि उशीर झाला त्यातले धावपळीत आम्ही जाताना ही व्हिडिओ काढू शकलो नाही.
आणि एका आमदार साहेबांच्या हातातून भेटणं ही लय मोठी अभिमानाची गर्वाची गोष्ट आहे मित्रांनो. गार लागले येताना,
आणि अनुजाला आम्ही त्या गडबडीत तिथं ठेवून गेलतो,
गर्दी इतकी तुफान होती की त्यात मोबाईल काढायला सुद्धा जागा राहिली नाही, वेळ राहिली नाही, इतकी चंगराचिंगरी फुल अशी गच्च ग्राउंड फुल
वेळ नव्हता.
लय भारी नियोजन वगैरे सगळं सांगोलला होतं.
होत.
आणि आज 7 तारीख 7 जानेवारीला दीपक आबा साळुंखे यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त ही बक्षीस वितरण स्पर्धा होती.
नाही तुम्हाला सगळं शूटिंग दाखवलं असतं.
हा, आणि त्याच्या
त्याच्यामध्ये आपला तृतीय क्रमांक बसलेला आहे.
हा स्पर्धेत म्हणजे व्हिडिओ बनवायला सांगितलं होतं अगोदरच 5-6 दिवस.
इन्स्टावरती अपलोड करायचं होतं, मग आम्ही ती इन्स्टावर अपलोड केलता आणि त्यातून त्या व्ह्यूज, लाईक, शेअर, कमेंट वर आमचा तिसरा नंबर बसलाय.
हा
महाराष्ट्राचा रील स्टार.
पण कितवा क्रमांकीना याला महत्व नाही, पण जे भाग घेतला आणि त्याच्यातून काहीतरी पदरी फळ भेटलं, ही सर्वात मोठा कलागुण आहे.
फळ भेटलं आपल्याला.
आणि मला तर वाटतंय पहिलं यश आहे असलं की तर
हा, आपल्याला पहिलंच यश आहे.
एवढ्या मोठ्या स्टेजवर एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येनं लोक तिथं 20, 30, 5, 50 हजार लोक तिथं आले असतील.
आमच्या घरात आपण कुठं आहे का ट्रॉफी?
एवढ्या मोठ्या न्यूज चॅनलवर बऱ्याच चॅनलवर येत होती. एवढ्या ह्यातनं आपल्याला तिथं संधी आली, ही खरं भाग्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि एवढ्या ग्रामीण भागातून, एक छोटंसं खेडेगावातून
ग्रामीण भागात ना आम्हाला आमच्या या छोट्याशा खेडेगावात ना छोट्याशा घरात ना एवढा मोठा सपोर्ट मिळेल आणि एवढं मोठं कुठं आमदार त्यांच्या हाताने आपल्याला ट्रॉफी देते ना, त्यांचा आपल्याला आशीर्वाद देते, असं चुकून सुद्धा वाटलं नाही आम्हाला.
लय गार लागलं मित्रांनो. जाऊ द्या,
बघा, शिटून घालून गेलतो आम्ही.
ही सगळं तुमच्या प्रेमामुळे भेटलेलं आहे,
हा, सगळ्यांचं प्रेम.
ह्या सर्वांच्या तुमच्या सपोर्टमुळं हे जे आज यश भेटलं, ही यश आमचं वैयक्तिक कोणाचं नसून हे तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी मिळालेलं आहे.
हे तुमच्या सर्वांचं आहे. हा,
श्रेय समजा तुम्हाला आणि पुन्हा त्याचा फळ आम्हाला असा या.
हा हा
तुम्ही सपोर्ट केला पहिल्यापासूनच, तुम्ही आम्हाला सपोर्ट करत आलाय, अजून पण करताय, मला माहिती आहे. त्यामुळेच आम्ही आता कुठं पुढं म्हणजे पाऊल टाकतोय की तुमच्या आशेवर टाकतोय आणि आशाही तुम्ही आमची दुर्दशा होऊ देत नाही, आम्हाला नक्की माहिती आहे.
आणि तुमची प्रेरणा ही मनाला इतकी स्फूर्ती देते की एक ऊर्जा निर्माण करण्याचं काम तुम्ही सर्व लोक करता, याचा आम्हाला अभिमान आहे.
तुम्हाला ट्रॉफी जवळ न दाखवतो एकदम. बघा हे काय लिहिलंय बघा तुम्ही इथं. ही आयुष्यातली पहिली ट्रॉफी आणि आयुष्यातील पहिली रक्कम.
बक्षीस म्हणून.
विश्वास सुद्धा बसत नाही.
आणि खरंच रात्री 12:30 वाजले त्या पण झोपायला डोळ्यात एखाद्याच्या तर झोप तुम्हाला दिसते का इथं?
आम्हाला त्यांनी बोलवलं होतं तिथं या, पर कितवा नंबर आहे वगैरे काही सांगितलं नाही, पर तुम्ही जोडीने या, नक्की या आणि बरोबर 7:30 वाजता या.
नंबर बिंबर आम्हाला काय सांगितलं नव्हतं. आणि 5 बक्षीस होते तिथं, त्यातला आपला तिसरा क्रमांक बसलाय.
तर मित्रांनो
मग तुम्हाला बी आमचं यश बघून कसं वाटलं कसं नाही तुम्ही सुद्धा कमेंट मध्ये सांगा. आणि खरंच आम्हाला तर भारी लय म्हणजे लय वाटलं, एक शब्दात सुद्धा सांगा येई नाही आम्हाला.
आणि आम्ही तुम्हाला नेहमीच हसवण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि अजून पण इथून पुढे करू.
तुमच्या मनामध्ये किती पण निराशा येऊ द्या, किती पण दुःख होऊ द्या, आम्ही असा व्हिडिओ बनवणार की तुमच्या मनातलं सगळं दुःख निघून जाणार. फक्त तुमच्या अजून इथून पुढेही आम्हाला यश घवघवीत मिळवण्यासाठी तुमच्याच सपोर्टची अजूनही गरज आहे.
बघा इथं सुद्धा लिहिलंय बघा, माननीय श्री निलेश सरगर गावठी पुनम तृतीय क्रमांक. बघा ह्याच्यावर सुद्धा लिहिलेला आहे बघा, पेनानं लिहिलेला आहे.
पेनानं लिहून ठेवलं ते ना आधी.
तर खरंही
आणि नियोजन पण भरपूर छान होतं तिथं, क्रिकेट स्पर्धा ही लय व्यवस्थित तिथं भारी कार्यक्रम होता.
तरी ही बक्षीस भेटलं, सगळं झालं, आनंद झाला. ह्यात जर माझी आई असते ना, आज अक्षरशः आज 12:30 वाजलेले इथं, तर अक्षरशः इथं गळ्यात पडून मिठी मारली असते आईनं माझ्या, ही बक्षीस ही ट्रॉफी बघून.
आईला लय मोठा आनंद झाला. आणि एक मेन गोष्ट म्हणजे पहिल्यांदा काय पण असलं तर ह्यांनी आईला द्यायचं, आणि आज काय केलं त्यांनी, आलं भाऊजीला उठवलं आणि भाऊजीच्या हातात ट्रॉफी बक्षीस दिलं त्यांनी आले आले.
झोपला पलीकडच्या घशात.
मी झोपलो होतो.
आणि तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या ह्याच्यामुळं आता भाऊ भाऊ एकत्र आहे ती. तुम्ही मन एखाद्याचं इकडं चाललं तर टाळ्या मारून देता. खरंच तुमचं सुद्धा मनापासून मी लय धन्यवाद आहे. आणि असंच ह्या दोघांचं बी प्रेम राहिलं पाहिजे.
तुमच्यामुळं एक जगण्याची कला आणि एक जगण्याचे गुण आमच्यात आत्मविश्वासात निर्माण होते. खरं तर तुमचं चैतन्य असं एखाद्या फुलपाखासारखं असतं. एखाद्या झाडावर बसलं, ह्या झाडावर, त्या झाडावर, त्या झाडावर, किती एकदम निसर्गमय वाटतं. ती दमत नाही, थकत नाही, पण नेहमीच टवटवीत तेजस्वी राहते. तसंच तुमच्या कमेंट्स, तुमची स्फूर्ती आम्हाला एक नव्या युगात जन्म घेऊन आम्ही इथं आलोय.